नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सकाळचे सहा वाजलेत आणि आता मी चाललेलो आहे वास्तुशांतीसाठी. व्हिडिओवरून तुम्हाला समजलं असेल तर मी आणि माझा मित्र आम्ही दोघं चाललेलो आहोत. वास्तुशांतीची पूजा आहे. तर यजमान पुण्यातलेच आहेत आणि आता मुंबईत त्यांचं घर आहे. त्या घराची पूजा करायची, रिनोव्हेशन केलं आहे घराचं त्यानिमित्त. तर जाता जाता आपल्याला पहिल्यांदा गाडीत सी एन जी भरायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला जायचं आहे, एक मित्राला घ्यायचं आहे, पिकअप करायचं आहे, मग आपण पुढे जाणार आहोत. तर सुरू करूयात व्हिडिओला. सुप्रभात सगळ्यांना. तर मित्रांनो, आता गाडीमध्ये सी एन जी भरला आहे. आता आपल्याला परत पेट्रोल भरायचं आहे. तर दोन गोष्टी करायच्या आहेत. सी एन जी असेल तर आपण सी एन जीमध्ये जाऊन येतो मुंबईला. तर मित्रांनो नमस्कार पुन्हा एकदा. माझा मित्र माझ्याबरोबर आहे, तर आम्ही दोघं चाललो आहे मुंबईला. तर सकाळपासून हा व्हिडिओ सुरू झालेला आहे. तर आता आम्ही ऑलमोस्ट बाहेर पडलो, एक्सप्रेसवे सोडला आहे, मुंबईमध्ये एंट्री केली. मुंबईला जायचं असेल तर लवकर निघणं गरजेचं आहे. आम्ही उशिरा निघालो, त्यामुळे आता आम्ही अकरा साडे अकरा वाजता पोचतो आहे. आता इथून उद्योगाची तयारी नंतर सुरुवात, त्यामुळं लवकर जाणं गरजेचं आहे. म्हणजे पुन्हा परत आपल्याला लवकर पुण्यामध्ये येता येतं, कारण की संध्याकाळच्या वेळी परत घाटामध्ये ट्रॅफिक लागतं बहुतेक. तर सगळ्यात मुंबईला उद्योगाला. आणि हा पहा आता एक्सप्रेसवे जो तुम्ही पाहताय, सुंदर असा रिकामा आहे. तर मित्रांनो, आता यजमानांच्या घरी पोचलो. आता या ठिकाणी आपल्याला तयारी करायची पूर्ण. तर समोर मी जे मांडतोय पाट, ह्याच्यावर आपल्याला नवग्रह, वास्तुमंडल आणि सत्यनारायणाची पूजा शेवटी असं आपल्याला सगळं मांडायचं आहे. तर मी आणि माझा मित्र तयारी करतो आहे. आता ह्या ठिकाणी आलो आहे, तर इथलं वातावरण एकदम गरम वातावरण आहे आणि ह्या वातावरणात आता आमचं काम तुम्ही पहा. तर अर्थातच महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे. वास्तुशांत आपण करतो वास्तुदोष निघून जाण्याकरता, त्यामुळं ह्या ठिकाणी वास्तुमंडलाची स्थापना महत्त्वाची आणि त्यानंतर ग्रहप्रवेश कलश आणि पलीकडे नवग्रहांची पूजा. तसं मी नवग्रहांचा फोटो आणि वास्तूचा फोटो समोर मांडलेला आहे, त्यामुळे त्याच्यासमोर वास्तूच्या समोर वास्तुमंडल, नवग्रहांच्या समोर नवग्रहांचं मंडल आणि मध्यभागी ग्रहप्रवेश कलश आणि इकडं अशी सगळी मांडणी आमची असते. तर ग्रहांचं पूजन आपण करतो तुमच्या म्हणजे वैयक्तिक व्यक्तिगत जातक म्हणजे माणसांवर ग्रहांचा चांगला परिणाम राहावा, चांगला आशीर्वाद ग्रहांचा मिळावा.
गणपतये
त्वमेव केवलं करतासि, त्वमेव केवलं धरतासि, त्वमेव केवलं हरतासि, त्वमेव सर्वं खलुइदं ब्रह्मासि. त्वं साक्षादात्मा नित्यं अमृतं वच्मि सत्यं वच्मि. अव त्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवदातारम् अवानुजानमशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. ॐ वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदं त्वत्तो जायते, सर्वं जगदं त्वत्तो जीर्यते, सर्वं जगदं त्वयि लयमेष्यते, त्वयि प्रत्येते.
सर्वं जगन्मयि
त्वं भूमिरापो नलो नभः चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रया. तर मित्रांनो, या ठिकाणी देवतेंची स्थापना झाली. आता आपल्याला अग्नीची पण स्थापना आपण केली. देवांना नैवेद्य दाखवतो, नैवेद्य काही देव घेत नसतात, त्यामुळे अग्नीच्या माध्यमातून देवांना हवन, देवतेंच्या आहुती देशात ग्रहांचं हवन, वास्तूचं हवन करायचं आहे. आता सगळं काही ह्या ठिकाणी होणार आहे. आपण या ठिकाणी देवतेंची स्थापना करतो. देवतांच्या समोर आरास, रांगोळीची आरास या ठिकाणी मी करतोय, फुलांची आरास, कारण की ह्या ठिकाणी आपल्याला रांगोळी काढायची आहे, तर मग फुलांचीच रांगोळी का काढायची नाही, त्यामुळे मी फुलांची रांगोळी करतोय. गुरुजी इकडे हवन करत आहेत, मी पण मंत्र म्हणतोय. मंत्र म्हणता म्हणता दोन्ही काम चालू आहे माझं, फुलांची रांगोळी प्लस या गोष्टी. तर मित्रांनो, आता काम झालं पूर्ण आणि आता आपण चाललोय परत पुण्याकडे रिटर्न. आजचं काम झालं वेळेत छान. प्रणव होता माझ्याबरोबर, प्रणवने मदत केली. दोन वाजून बत्तीस मिनटं, संध्याकाळी साडेसात आठ वाजेपर्यंत आपण पुण्यामध्ये पोचतोय. बघूयात का होतंय. ए बस मला कसा आलाय बघ. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेत बरोबर आठ आणि आता मी सी एन जी भरायला आलो या ठिकाणी. सी एन जी भरूयात गाडीमध्ये आणि आपण मग घरी जाऊयात. आता घर जवळच आहे माझं, एक चिंचवडच्या तिथं मी आता आलो आहे. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आज खूप खूप फिरणं झालं, एकच झाली वास्तुशांत, फिरणं झालं खूप गावभर. मुंबईचा प्रवास खूप कंटाळवाणा प्रवास आहे, ऊन खूप असतं, त्यात सी एन जी भरायला बऱ्याच वेळ थांबावं लागतं. आपली सी एन जी गाडी असल्यामुळं स्वस्त प्रवास, मस्त प्रवास.